शिरूर मतदारसंघाचे मविआचे उमेदवार Amol Kolhe यांनी महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांना डिवचलंय. जे नेत्यांच्या मनातील पसंतीचे उमेदवार नाही ते जनतेच्या पसंतीचे उमेदवार कसे, असा सवालच त्यांनी जनतेला केलाय. कान्हूर मेसाईमध्ये प्रचार सभेदरम्यान ते बोलत होते. स्वार्थासाठी उद्धव ठाकरेंना दगा दिला, पुढे ते तिकिटासाठी उडी मारून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत गेले, त्यांच्याही पहिल्या पसंतीचे हे उमेदवार नव्हतेच, असा टोला कोल्हेंनी लगावला.
उद्धव साहेब ठाकरे यांना दगा दिला, धोका दिला, गद्दारी केली आणि शिंदे साहेबांच्या शिवसेनेत आले. त्या शिंदे साहेबांच्या मनात पहिल्या पसंतीचा उमेदवार भलतेच होते. काल नाशिकच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये छगन भुजबळांनी सांगितलंय, पहिल्या पसंतीचे उमेदवार हे नव्हते, म्हणून तिकिटासाठी उडी मारून ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आले त्यांच्याही मनात पहिल्या पसंतीचे उमेदवार हे नव्हते. म्हणजे नेत्यांच्या मनातच पसंतीचे उमेदवार नाहीत, ते जनतेच्या मनात कस काय होतील हा महत्वाचा प्रश्न आहे.